भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेवरती पुष्पवृष्टी करून अभिवादन करताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अनुसूचित जाती विभाग उपाध्यक्ष नंदकुमार मोरे, उपाध्यक्ष किशोर केदार, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटी सचिव शिल्पा सोनाने, ठाणे काँग्रेस सरचिटणीस संकटा पाठक, काँग्रेस नेते हरेश्वर कोळी, सचिव मनोज कुमार पांडे, ज्येष्ठ काँग्रेस सेवा दलाचे नेते हरिलाल विश्वकर्मा, युवक काँग्रेसचे विनीत मोरे, नादिम शेख नदीम शेख, शुभम सोनाने, उपाध्यक्ष ठाणे शहर युवक काँग्रेस सुनील बाबल, ठाणे महिला काँग्रेस सरचिटणीस वसुधा गायकवाड, महिला काँग्रेस सचिव पुष्पा पाटील, उज्ज्वला अंबलकर, आशा गोखले, युवक काँग्रेस वॉर्ड अध्यक्ष हरिसिंग, युवा नेते रुपेश तुपे, नाना मगदूम इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधान जिंदाबाद अशा घोषणा देखील यावेळी देण्यात आल्या. या कार्यक्रमाचं आयोजन तलावपाली ठाणे येथे नंदकुमार मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं.